आजच आदर्श लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन अवश्य दाबा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेल्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा अडुसष्टावा वर्धापन रिपब्लिकन पार्टी ऑफ India Athawale या पक्षाच्या वतीने मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी महाराष्ट्रातील रिपब्लिकन पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने भर पावसात उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात महापुरुषांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. त्यासोबतच विविध मान्यवरांचे सत्कार करण्यात आले. कार्यक्रमादरम्यान भीमगीतांचा जंगी कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाला संपूर्ण महाराष्ट्रातून शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.
नाही, खरंच खूप आनंद होतोय. आज अडुसष्टावा वर्धापन दिन हा महाडमध्ये साजरा होतोय आणि महाड ही क्रांतीभूमी आहे, जिथे बाबासाहेबांनी अ, एक क्रांती करून दाखवली. च- महाडचे चौदा तळं आम्हा सर्वांसाठी खुले केले आणि आज त्या ठिकाणी अडुसष्टावा वर्धापन दिन साजरा होत आहे. आणि खऱ्या अर्थाने बाबासाहेब बाबासाहेबांचं जे स्वप्न होतं ते आठवले साहेब पुढं घेऊन जात आहे, रिपब्लिकन पक्ष पुढे नेत आहे. आज रिपब्लिकन पक्ष आठवले साहेबांनी दिल्लीमध्ये संसदेमध्ये नेऊन बसवलेला आहे आणि आमचा रिपब्लिकन प- कार्यकर्ता हे खूप जोशाने आज कार्यक्रमामध्ये आले. जरी अ, उ- वा- वारा, वादळ, पाऊस असला तरी हे तुफानातले दिवे आज आमच्या इथं आलेले आहेत. आम्ही तुफानातले दिवे आहोत आणि खूप आनंद होत आहे अडुसष्टावा वर्धापन सा फक्त येणाऱ्या ज्या निवडणुकांमध्ये बाबासाहेबांनी सांगितलं होतं की सत्तेमध्ये या सत्ता सत्ता असेल तरच तुमच्या समाजामध्ये परिवर्तन होईल, तर अ, येणाऱ्या निवडणुकामध्ये आमचे अ, सत्तेमध्ये कसे लोक निवडून येतील या अनुषंगाने आ- आम्ही तयारीला लागलेलो आहोत आणि वर्धापन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा अ, सर्वांना दिलेल्या आहेत. जय भीम, जय भारत.
पाहायला गेलं तर पाऊस असताना देखील कार्यकर्त्यांचा मोठा जो- जोश पाहायला, उत्साह पाहायला मिळाला.
हा, मी मी म्हटले ना की आमचा जो समाज आहे हा रस्त्यावर उतरणारा समाज आहे आणि आम्ही वादळ वादळातले दिवे आहे, तुफानातले दिवे आहेत. किती पण वारा, पाऊस पाऊस असला तरी आमचे लोक हे अ, आज बाबासाहेबांच्या स्वप्नातला जो पक्ष होता त्याचा वर्धापन दिन आहे आणि त्यासाठी मोठ्या संख्येतून महाराष्ट्रातून बसेस करून मोठ्या संख्येने आज इथं आलेले आहेत. आज ही क्रांतीभूमीचं दर्शन घेण्यासाठी ते इथं आलेले आहेत आणि सर्वजण खूप खुशीत आणि आनंदामध्ये आहेत.
तुमचा प्रत्येक इव्हेंट आता थेट लाईव्ह यूट्यूब आणि फेसबुकवर. आदर्श लाईव्ह न्यूजला संपर्क करा आणि तुमचा कार्यक्रम पोहोचवा हजारो लोकांपर्यंत. संपर्क अक्षय कांबळे, शहाण्णव एकोणीस अठ्ठ्याऐंशी शून्य शून्य पंच्याण्णव आणि शहाण्णव त्रेपन्न अकरा पंच्याण्णव तेवीस.